महात्मा फुले समाजसुधारक त्यांची जयंती ही, तसेच चौदा एप्रिल ही बाबासाहेबांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. त्यांनी आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी अहोरात्र कष्ट करून सर्व बांधवांना सुधारण्यासाठी प्रयत्न केलेत. तसेच आपल्या देशाची राज्यघटना निर्माण करून एक आपल्या देशावर फार मोठे उपकार केलेत आणि बाबासाहेबांच्या राज्यघटनेमुळे आपला देश हा प्रजासत्ताक देश घडला आणि आपल्या जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे बाबासाहेबांनी जी तयार केलेली आहे. आणि ह्या घटनेच्या अनुषंगाने आपला देश अतिशय सुरळीत चालू आहे. सर्व द जाती धर्माचे लोक इथे राहतात. आपला देश एक मोठा लोकशाही प्रधान देश आहे. त्यामुळे आपण बाबासाहेबांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत.